गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे. चैतन्याचा हा आपला मार्ग उत्साहाने आणि धैर्याने दररोज सतत अभ्यास कशासाठी? आपल्याला जे हवं आहे ते सगळं प्राप्त करून घेण्यासाठी. फक्त या शरीराच्या गरजा, शरीराच्या या भौतिक गरजा पूर्ण करण्यासाठी नाही, तर शरीराच्या पलीकडे जे मन आहे, मनाची गरज आहे शांती. त्या महाशांतीचा अनुभव घेण्यासाठी आणि त्या परमचेतनेशी स्वतःला जोडून घेण्यासाठी हा योग करायचा असतो. आणि या विशिष्ट योगाला महर्षी पतंजली क्रिया योग असे म्हणतात. हा क्रिया योग ही श्वासांची क्रिया आहे आणि श्वासांची क्रिया भगवंताशी जोडणे यालाच म्हणतात क्रिया योग. पण सगळ्यात पहिले हा क्रिया योग हा शब्द वापरला योगानंद, प्रेम अवतार योगानंद. हे महाअवतार बाबाजींचे शिष्य लाहिरी महाशय आणि लाहिरी महाशयांचे शिष्य युक्तेश्वर गिरी आणि युक्तेश्वर गिरींचे हे शिष्य प्रेम अवतार योगानंद. युक्तेश्वर गिरींना ज्ञान अवतार म्हणायचे. त्या ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठीच योगानंदांचा अवतार होता. आणि योगानंदांचा जन्म जरी भारतातला असला, त्यांची जन्मभूमी जरी भारत असला, तरी त्यांची कर्मभूमी अमेरिका होती, लॉस एंजलिस. आणि अमेरिकेत त्यांनी युक्तेश्वर गिरींच्या ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार केला आणि युक्तेश्वर गिरींना हे ज्ञान प्राप्त झालं होतं महा अवतार बाबाजींचे शिष्य लाहिरी महाशय यांच्याकडून. आणि हा महाअवतार बाबाजींचा क्रियायोग सर्व जगभर पसरला. त्याचा प्रचार आणि प्रसार आजही चालू आहे. ज्ञानदा योग सत्संग, ज्ञानदा योग सत्संग या योगानंदांनी स्थापन केलेल्या संस्थेच्या मार्फत.
महाअवतार बाबाजींनी शिकवलेल्या क्रिया त्या विशिष्ट योग परंपरेतूनच प्राप्त होतात. पण महर्षी पतंजली ऋषींनी अष्टांग योगात ज्या श्वासाच्या क्रियांचं वर्णन केलेलं आहे त्या रामदेव बाबांनी सर्व जगात पसरवून टाकल्यात आणि याला म्हणतात महर्षी पतंजली क्रियायोग. आणि हाच मी तुम्हाला शिकवतो. याच्याने काय प्राप्त होतं? मी जे तुम्हाला सांगितलं, भौतिक जीवनात समृद्धी, मानसिक जीवनात शांतता आणि आध्यात्मिक जीवनात परम आनंदाच्या प्राप्तीसाठी प्रत्येकाने हा महर्षी पतंजली क्रियायोग केला पाहिजे. प्रत्येकाच्या चॉईसेस, प्रत्येकाचा फ्लेवर, प्रत्येकाच्या लायकिंग्ज वेगवेगळ्या असू शकतात. कुणाला भजन आवडतं, कुणाला अखंड नामस्मरण आवडतं. पण तुम्हाला सांगतो, भजन करायचं असेल तर टाळ आणि चिपळ्या लागतात. कीर्तन करायचं असेल तर तो पूर्ण त्या मृदुंग लागतो, नंतर तबला लागतो, नंतर हार्मोनियम लागतं, एखादा चांगला गायक लागतो, तेव्हा आपण चांगलं कीर्तन करू शकतो. ही आपली परंपरा आहे. पण जेव्हा या साधन सामुग्रीच्या शिवाय आपल्याला साधना करायची असेल तर क्रिया योगासारखं दुसरं चांगलं साधन नाही असं मला वाटतं. का? कारण ही श्वासाची साधना आहे आणि श्वास तर प्रत्येकाजवळ आहे, श्वास तर प्रत्येकाजवळ आहे. ही शुद्धीची शास्त्रोक्त प्रक्रिया आहे. स्वतःच्याच श्वासोश्वासाने स्वतःच्या या भौतिक शरीराला, स्वतःच्या या मनाला शुद्ध करून घेणं, यालाच म्हणतात महर्षी पतंजली क्रिया योग. भस्त्रिकेमुळे प्राणाचा संचार आपल्या शरीरात होतो. एक्सेस प्राण, प्राणवायू, आणि प्राण म्हणजे मारुत, मारुत म्हणजे हनुमान. आणि ही हनुमानाची ऊर्जा जेव्हा प्रत्येक श्वासाबरोबर तुमच्या पेशी पेशीत आणि पेशीतील अणुरेणूपर्यंत जाऊन पोहोचते, तेव्हा तुमची पेशी पेशी ऊर्जान्वित होते आणि तुमच्यातले रोग, शारीरिक रोग दूर होतात, शरीर शुद्ध होतं. जेव्हा हीच प्रक्रिया तुम्ही ब्रह्मज्ञानाने युक्त होऊन करतात, ब्रह्मज्ञान म्हणजे मैं देह नहीं नश्वर नासी, मैं अलख निरंजन अविनाशी. हे शरीर म्हणजे मी नाही, हे मन म्हणजे सुद्धा मी नाही. शरीर आणि मनाच्या पलीकडे जे शुद्ध नित्य बुद्ध आत्मतत्व आहे ते माझं खरं स्वरूप आहे. आणि या ब्रह्मज्ञानाने स्थित होऊन जेव्हा एखादी व्यक्ती क्रियायोगाचा अभ्यास करते तेव्हा ती शक्ती प्रकट होते.
आणि त्याच शक्तीच्या जोरावर तुम्हाला जे हवं ना ते सगळं प्राप्त करून घेता येतं. This is pure science and this is the science beyond science. This is the science of transformation. पण फक्त माझ्या या शब्दांनी तुमच्यात ट्रान्सफॉर्मेशन होणार नाही, यासाठी तुम्हाला अनुभूती घ्यायला लागेल. मी जे बोलतोय याची प्रत्यक्ष तुम्ही अनुभूती घेतली तर तुमच्यात ट्रान्सफॉर्मेशन होणार म्हणजे होणारच. This is pure science and this is the science of transformation. Transformation from brute to man, man to good man and good man to God. जनावराला सुद्धा देवत्व बहाल करणार हे शास्त्र आहे. पण शास्त्र में जो बात है वो करने के हाथ है. आणि म्हणून केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. मग काय केलं पाहिजे? दररोज ही श्वासांची साधना केली पाहिजे. कशी केली पाहिजे? तन मन धन सगळं समर्पित करून पूर्ण एकनिष्ठ सतत अभ्यास, डिसिप्लिन म्हणजे शिस्त आणि सततची जागृती आणि संपूर्ण समर्पण आपल्या सद्गुरूंच्या चरणांशी. तेव्हा हे ज्ञान प्रकट होतं आणि त्याची अनुभूती येते आणि त्यालाच म्हणतात बोध. ज्ञान जेव्हा अनुभवासहित प्राप्त होतो तेव्हा त्याला म्हणतात बोध. आणि हा बोध ज्यावेळेस प्रगहन अवस्थेत घट्ट होतो, त्याच्यात कुठलीही शंका शिल्लक राहत नाही, त्याला म्हणतात प्रबोध. आणि असा प्रबोध प्राप्त करून घेण्यासाठी सतत अभ्यास, संपूर्ण समर्पण, संपूर्ण समर्पण. नुसताच बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी नाही. तन मन धन जो कुछ है सब तेरा, तेरा तुझको अर्पण, क्या लागे है मेरा. हा भाव असला पाहिजे. आणि हा भाव रुक्मिणीचा सुद्धा नव्हता. एकदा श्रीकृष्ण जेवण झाल्यानंतर निवांत बसलेले होते आणि जेवण झाल्यानंतर रुक्मिणी माता श्रीकृष्णाला म्हणजे पतिदेवांना गरम दूध, हळदीचं गरम दूध आणून द्यायच्या. रुक्मिणी मातेने असंच रेग्युलर काहीतरी कामाच्या गडबडीत व्यवस्थित गार करायचं राहून गेलं आणि रुक्मिणी मातेने गरम हळदीचं दूध श्रीकृष्णाला आणून दिलं आणि श्रीकृष्णाने ते हातात घेतलं आणि पहिला घोट घेतला. अक्षरशः ओठापासून तर जठरापर्यंत आग झाली. श्रीकृष्णाचं हृदय जळलं आणि श्रीकृष्णाचा स्पॉन्टेनियस ते शब्द निघाला, श्री राधे.
श्री राधे हा शब्द श्रीकृष्णाच्या मुखातून ऐकल्याबरोबर रुक्मिणी मातेला वाटलं काय झालं. रुक्मिणी मातेला विचारलं काय झालं. श्रीकृष्णाने सांगितलं, अगं दूध जरा गरम होतं जास्त, मला चटका लागला, अगदी बेंबीच्या देठापर्यंत हा चटका गेला. थोडा वेळ झाला, रुक्मिणी मातेने श्रीकृष्णाला विचारलं, ते ठीक आहे, तुम्ही गरम दूध लागलं, चटका लागला तुम्हाला, तेही ठीक आहे, पण तुम्ही श्री राधे हाच उच्चार का केला नाही केला? माझा नावाचा उच्चार का नाही झाला? किंवा तुमचे जे आराध्य दैवत आहेत शिवशंभो, त्यांचा उच्चार का नाही झाला? तुम्ही श्री राधेचंच नाव का घेतलं? श्री राधेजवळ असं काय आहे? त्यावेळेस श्रीकृष्णाने रुक्मिणी मातेला सांगितलं, तू प्रत्यक्ष जाऊन तिला भेटून ये. त्याआधी रुक्मिणी मातेने कधीच राधेला बघितलेलं नव्हतं. तू आधी तिला भेटून ये म्हणजे तुला त्याचं रहस्य कळेल. रुक्मिणी मातेने निश्चय केला, काही झालं तरी याचा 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 शोध मी घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि ती रुक्मिणी माता रथात बसून श्री राधेला भेटण्यासाठी गेली. राधा गोकुळातच होती. रुक्मिणी माता गोकुळात पोहोचली आणि एका उंच महालाच्या शेजारी जाऊन तिचा रथ उभा राहिला. त्या महालाच्या एंट्रन्स मधून आत गेल्याबरोबर पहिल्याच खोलीत एक सुंदर आणि एक दिव्य, अतिशय सुंदर आणि एक दिव्य स्त्री बसलेली होती. रुक्मिणी मातेला वाटलं डेफिनेटली हिचं दिव्यत्व, तिच्या चेहऱ्यावरची आभा, तिचं तेज बघून हीच राधा आहे असं वाटलं. आणि रुक्मिणी मातेने तिला प्रणाम केला. मी श्रीकृष्णाची अर्धांगिनी रुक्मिणी राधेच्या दर्शनाला आलेली आहे, आपणच श्री राधे ना? त्या स्त्रीने सांगितलं, नाही, मी श्री राधा नाही, ती तर ह्या महालाच्या आतल्या इथून 7 खोल्या म्हणजे 7 रूम पार केल्यानंतर आत राधा विराजमान आहे, श्री राधा विराजमान आहे, मी तर तिची दासी. रुक्मिणी मातेला आश्चर्य वाटलं, श्री राधेची दासी इतकी सुंदर, इतकी दिव्य आणि इतकी तेजस्वी, तर श्री राधा कशी असेल? आणि श्री राधेला भेटण्यासाठी तिची उत्सुकता अजूनच बळावली आणि ती झपाझप पावलं टाकत त्या 7 खोल्या पार करून जिथं राधा बसलेली होती तिथं जाऊन बसली. राधा शांत, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव या नामाचा अखंड नामस्मरण राधेचं चालू होतं. आणि रुक्मिणी माता तिच्या जवळ जाऊन बसली तर तिला कळलं पण नाही की माझ्या जवळ कोण आलं आणि कोण नाही आलं. एका दासीने श्री राधेला सांगितलं, श्री कृष्णाची अर्धांगिनी प्रत्यक्ष रुक्मिणी माता आपल्या भेटीसाठी आलेली आहे. राधेने तिच्याकडे बघितलं, डोळे उघडून बघितलं तर राधेला नीट बोलताही येत नव्हतं. राधेच्या या शरीरावर काहीतरी फोड जमा झालेले होते, फोड आलेले होते पूर्ण शरीरावर, पूर्ण शरीरावर. आणि राधा, श्री राधा दुःखाने दुःखाने त्या रुक्मिणी मातेकडे बघितलं आणि कसं काय येणं झालं असं विचारलं. तेव्हा रुक्मिणी मातेने विचारलं, ते असू द्या, पण तुम्हाला काय झालं हे असं, कशामुळे तुमचं हे शरीर जळलं? त्यावेळेस श्री राधेने उत्तर दिलं, श्री कृष्णाला म्हणजे माझ्या प्रियतम प्रभूला तुम्ही जे गरम दूध दिलं, त्या गरम दुधामुळे श्रीकृष्णाचं जे अंतःकरण आणि हृदय जळलं त्याचे हे फोड आहेत. असं रिलेशन होतं श्रीकृष्ण आणि राधेचं, असं नातं होतं राधा आणि श्रीकृष्णाचं. राधा म्हणजे प्रत्यक्ष श्रीकृष्णाचं अंतःकरण, हृदय. आणि जेव्हा श्रीकृष्णाला इजा होते तेव्हा त्याच्या वेदना राधेवर उमटतात. याला म्हणतात समर्पण. ही समर्पण भक्ती तुम्हाला आम्हाला शक्य नाही, शक्य नाही. पण हे उदाहरण आहे, हे उदाहरण आहे. हीच समर्पण भक्ती जेव्हा तुम्ही ऐकलं असेल या भौतिक जगात हीर आणि रांझा किंवा लैला आणि मजनू, जेव्हा त्या मजनूला मारलं जायचं तेव्हा ते चाबकाच्या वळ त्या लैलाच्या अंगावर उमटायचे. याला म्हणतात समर्पण, याला म्हणतात समर्पण. कधीतरी एखाद्याला हे शक्य होतं. तुम्हाला आम्हाला प्रॅक्टिकल जीवन जगणाऱ्या लोकांना सतत या बोटावरच त्या बोटावर करण्याची सवय असणाऱ्या राजकारणी लोकांना हे जमू शकत नाही. पण सतत अभ्यास बनत बनत बन जाय. आपण क्रियायोगाचा सतत अभ्यास केला आणि या क्रियायोगाच्या साधनाला अशा पद्धतीने आपण समर्पित झालो तर निश्चित सांगतो, कधी बनेल, कोणत्या दिवशी बनेल हे मला सांगता येणार नाही, पण एक दिवस नक्की बनेल.
असं समर्पण, अशी भक्ती, अशी भक्तीची पराकाष्ठा आपल्या सगळ्यांमध्ये उदित व्हावी आणि संपूर्ण समर्पण आपल्या सद्गुरूच्या प्रती, तन मन धन जो कुछ है सब तेरा. सद्गुरूला वेदना झाल्यात तर त्याच्या दृश्य स्वरूपातल्या त्याच्यातल्या वेदना आपल्याला फील झाल्या पाहिजेत. हे रिलेशन आपलं आणि आपल्या सद्गुरूचं निर्माण झालं पाहिजे. श्रीकृष्ण आणि राधेमध्ये जो जो संबंध होता, जो समर्पणाचा भाव होता, अशी समर्पण भक्ती आपल्याला सर्वांना प्राप्त व्हावी या शुभेच्छेसह आजचा हा सत्संग आपण इथं थांबवत आहोत. श्री गुरुदेव दत्त.